अ, गीताजी, आता आपण भागवताबद्दल चर्चा केली, रामायणाबद्दल चर्चा केली, तर वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत चरित्र कथा आहे. तर त्या संत चरित्रामधील असा एखादा प्रसंग, अशी कथा आहे का जी तुम्हाला आज आपल्या या माध्यमातून सांगायला आवडेल किंवा ज्याच्यावर चर्चा करायला आवडेल?
अ, संत सावता माळी.
संत सावता महाराज.
हं.
ओके.
तर अ, त्यांच्याविषयी मला सांगायला आवडेल, कारण की त्यांचा प्रसंग जो आहे, त्यांचं चरित्र जे आहे ते मला फार आवडतं. ज्यावेळेस त्यांनी याची कथा येते की पंढरपूरमध्ये रुक्मिणी माता आणि अ, विठ्ठल परमात्मा ज्यावेळेस त्यांचं संभाषण सुरू होतं, रुक्मिणी माता म्हणतात की "का हो, एवढी गर्दी, अलोट गर्दी आहे पंढरपुरामध्ये तुमचं दर्शन करण्यासाठी, हे सगळे पंढरपूरचे आता दर्शनाला आलेले भक्त वैकुंठात येणार आहेत का?" भगवंत म्हणाले, "नाही गं, इथे येणारे सगळेजण आगळे-वेगळे भक्त आहेत. कुणी हौशी, नवशी, गौशी, इथं प्रत्येकजण येणार थोडी मला मागतं. याचं पाच रुपयाची अगरबत्ती लावायची आणि संपूर्ण सृष् सृष्टी मागायची, असा प्रसंग आहे यांचा. तर मग तुमच्याकडं वैकुंठामध्ये कोण येईल? असं कोणी आहे का जे की कधी पंढरपूरमध्ये आलंही नाही आणि तुम्ही त्याला घेऊन जाऊ इच्छिता? तर आहे ना. तर कोण? तर म्हणतात की सांगायचं कशाला, तुला घेऊन चल. मग घेऊन चलतो म्हणल्यानंतर भगवंत रुक्मिणी मातेला घेऊन ज्यावेळेस सावतोबांच्या अ, रानामध्ये आले, गावाकडचा शब्द आहे की बांध.
बांध.
बांधावरती भगवंत उभे राहिले आणि रुक्मिणी माता म्हणतात की कुठे तुमचा भक्त? तर म्हणतात की बघा, बघायचं कशाला, ते बघ समोर बसलेलं आहे, डोक्याला फेटा बांधलेला आहे, म- मनामध्ये सतत माझं नाम आहे, ते माझा सावता, हा सावता. तितक्यात त्यांची पत्नी आली आणि म्हणते की धणी, आपल्या वर्ष लग्नाला एवढी वर्ष झाली, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, पण परंतु मी विचारू विचारू म्हणते, परंतु हचकते, थोडीशी थांबते, विचारू की नाही अशी म्हणते.
सावता महाराजांची पत्नी म्हणते.
हां, सावतोबा म्हणतात की अगं त्याला काय एवढा विचार करते, विचार की तुला काय विचारायचं. त्यावेळेस सावतोबांना त्यांची पत्नी म्हणते, तुम्ही एवढी विठ्ठलाची भक्ती करता, तर मग तुम्ही कधी पंढरपूरला का गेला नाही? तुम्हाला असं वाटत नाही की की विठ्ठलाचं दर्शन करावं, त्यांच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवावं, असं कधी वाटत नाही का? त्यावेळेस सावतोबा म्हणतात की तुला उत्तर देतो, आधी मला जेवण करू दे. मग जेवण झाल्यानंतर सावतोबा म्हणतात की चल तुला मी आता मी त्याचं उत्तर सांगतो. सावतोबांच्या पत्नीला घेऊन येतात आणि बैलावरती हात मारतात, म्हणतात की हा माझा भगवंत आहे, हा माझा विठ्ठल आहे, शेत विठ्ठल आहे, बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल घे म्हणून सावतोबा वर्णन करतात की ईश्वर सर्व भूताना, सगळ्या सृष्टीमध्ये माझा विश- ईश्वर बसलेला आहे, म्हणून मला असं वाटत नाही की माझं हे शेत सोडून मी तिकडे जावं. इतक्यात त्यांची मुलगी येते.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई.
हां, तर तितक्यात त्यांची मुलगी येते आणि म्हणते की बाबा, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ती ठकी, ती छमी, आता लहान लेकराचं बोलणं असतं की त्या सगळे पंढरपूरला चल, चल ना आपण पण जाऊया. आता सावतोबा म्हणतात की पत्नीला तर सांगितलं की ईश्वर सर्व भूताना, आता लेकराला काय सांगायचं, अधिकार त्याचा करू उपदेश, तर हिला पटलंही पाहिजे. त्यावेळेस ते म्हणतात की सावतोबा म्हणतात की अगं जो विठ्ठल परमात्मा आहे ते आपल्या या शेत जे आहे ते त्याचं आहे, आपण त्याचे एक कामगार आहोत.
वा.
मग त्यावेळेस ती म्हणते की आपला मालक विठ्ठल आहे हे मला तर माहीतच नव्हतं. आता मी सगळ्या मैत्रिणीमध्ये जाऊन सांगितलं असतं ना की आमच्या मळ्याचा मालक जो आहे तो विठ्ठल परमात्मा आहे. मला तुम्ही आधी का सांगितलं नाही? त्यावेळेस तर भगवंत म्हणतात की अगं तुला सांगायचं विसरून गेलं. मग ती म्हणते की जर आपल्या मळ्याचा मालक विठ्ठल आहे तर मग तो कधी इथं आला का नाही? त्यांनी कधी खंडणी का वसूल केली नाही? त्यांनी आपला वाटा का मागितला नाही? अ, सावतो म्हणतात की भगवंत आला नाही म्हणून काय झालं? एक काम कर, तू बोलव. तू बोलव म्हणल्यानंतर ह्या पोरीनं सगळं मनावरती घेतलं. अगदी नवमीच्या दिवशी मनामध्ये संकल्प केला की जोपर्यंत विठ्ठल परमात्मा मळ्यामध्ये येत नाही तोपर्यंत मी माझ्या गळ्यामध्ये मुखामध्ये पाण्याचा थेंबही घेणार नाही, जोपर्यंत भगवंताचं दर्शन मला होत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस हा संकल्प केला त्यावेळेस शेतामध्ये गेली आणि पेंड्या घेतल्या आणि परकाराचा जो लहानपणी आता परकर घातला जातो पूर्वी, तर त्यावेळेस त्यांनी परकाराचा ओचा खवला आणि त्या त्याच्यामध्ये त्या पेंड्या घेतल्या आणि वाटेत येऊन थांबली.
हं.
दिंड्या चालल्या होत्या. त्यावेळेस वाटेत येऊन थांबली आणि काय आता वारकरी काही जण असं असतात की लेकराचा भाव समजून घेत नाही. ते फार मोठी गोष्ट बोलायला लागले, परंतु समोरच्याचा भाव सम कठोर हृदय असतं. तर ती वाटेत कशी थांबली आणि प्रत्येकाला म्हणायची, का हो दादा तुम्ही पंढरपूरला चाललात? तर ते म्हणायचे, काय आहे काम तुझं? बाप तर कधी पंढरपूरला जात नाही, मध्येच येऊन थांबले, हो पलीकडे म्हणून ढकलून दिलं. त्यावेळेस ती म्हणते की अहो दादा, ही जी भाजी आहे ना आमच्या मळ्यातली आणि आमची ही भाजी ना त्या विठ्ठलाला द्यायची, तो मालक आहे आमचा, मग एवढी भाजी पोच कराल का? तर ती भाजी पोच केली ना, त्याने ढकलून दिलं. मग त्यावेळेस सावतो म्हणतात की लेकरामध्ये विठ्ठल दिसला नाही तर विठेवरती कसा दिसणार आहे?
वाह!
त्यावेळेस सावतोबा देवापुढे हात जोडतात की देवा तू माझ्या मुखातून बोलून गेलास की विठ्ठल येईल, आता तुला यावं लागेल. त्यावेळेस भगवंत स्वतः वारकऱ्याचं रूप धारण करतात आणि तिची भाजी घेऊन मंदिरात जातात. पुन्हा नंतर तिला दर्शन देण्याकरता येतात. अ, असंही म्हटलं जातं ना की ज्यावेळेस भगवंत तिला दर्शन देण्याकरता येते त्यावेळेस माऊली, नामदेव महाराज त्या वाटेने जात असतात.
नामदेव महाराज त्या वाटेने जातात.
मग नंतर लपायला जागा शो मागितली, सावतोबाने आपलं हृदय हृदयाची जागा दिली. तर मला हा प्रसंग फार आवडतो वारकरी संप्रदायामध्ये, जवळचा वाटतो.
वाह! खूप अ, म्हणजे डोळ्यामध्ये पाणी येण्यासारखा प्रसंग आहे, भावनिक प्रसंग आहे.
हां.
सावता महाराजांबद्दल म्हटलं जातं की देवसुद्धा सावता महाराजांची वारी करतात. धन्य ते अरण रत्नाची ते खाण, जन्मला निधान सावता तो.
हां.